हो, कसे आहेस तुम्ही? आज घेऊन आलो मी फटाका, ते बी लड, ते 2Kची लड आहे, त्याच्यात 2000 फटाके राहणार आहे आणि ते खूप इम्प्रेसिव्ह आहे. चला याची अनबॉक्सिंग करून आहे. आणि हे आपल्याला होलसेलच्या भावात भेटलेले आहे, ते बी किती 300 रुपयाला. आणि याची रेट पाहू शकता तुम्ही इथे किती आहे, 3200 रुपये. 3200चे आपल्याला हे 2000 फटाके भेटलेले आहे आणि ते 300 रुपयाला. तर आता याचा पाहूया आवाज कसा आहे कसा नाही, उघडून पाहूया ना. मित्रांनो आता खरी मजा येणार आहे, आपण पाहूया बॉक्स अनबॉक्सिंग करून. फटाके काढ पाहू शकता. अरे बाप बाप, याच्यात तर लय मोठा गुंडाळा आहे, पाहा लागेल आपल्याला किती मजा येईल किती नाही. आता हे पहा मित्रांनो, आता तर काहीच तर आता पाहू शकता एवढी मोठी लढ आहे याच्यात. किती लाईन याच्यात, 1 2 3 4 5 6 7 7 लाईन याच्यात. आता पाहूया आपण कसं फुटतंय कसं नाही. चला वाजूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे माझ्या हाईटीपेक्षा बी डबल आहे. त्याला मी आता खाली टाकणार आहे आणि वाजून येणार. पाहू आता किती वाजवतो किती नाही. चला
म्हशी आलेली का तुझी?
थांब.
वासरं.
तुम्ही बघू शकता केवढी मोठी लढ आहे.
लावू नको.
तर आता लावूया, चला.
लावू नको नको आपला रील फोटो काढ, फोटो.
नाही.
भाई.